नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. डोंबिवली एमआयडीसी दुर्घटनास्थळी मुख्यमंत्र्यांची भेट. नालेसफाईचं काम सरासरी 60% झालंय. 31 मेपर्यंत काम होणार पूर्ण. घोडबंदर रोड पुढील काही दिवस राहणार बंद. एमआयडीसी परिसरातील अमुदान केमिकल कंपनीतील रिॲक्टरचा स्फोट होऊन झालेल्या दुर्घटनेची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन पाहणी केली. या भीषण स्फोटात 8 जणांचा मृत्यू झाला असून 60 जण जखमी झालेत. मुख्यमंत्र्यांनी एम्स रुग्णालयाला भेट देऊन या दुर्घटनेत जखमी झालेल्या रुग्णांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. आज दुपारी 2च्या सुमारास डोंबिवली एमआयडीसी परिसर पुन्हा एकदा भीषण स्फोटाच्या आवाजानं हादरला. या स्फोटाचे लोट 2 किलोमीटर लांबूनही दिसत होते. या स्फोटाची तीव्रता एवढी भीषण होती की आजूबाजूच्या इमारती आणि कंपन्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. संध्याकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डोंबिवलीला येऊन या घटनास्थळाला भेट दिली. त्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी घटनास्थळी बचावकार्य अजूनही सुरू असून आजूबाजूच्या कंपनीतील काही कर्मचारी अजूनही त्यात अडकले असल्याची शक्यता असल्याचं सांगितलं. या दुर्घटनेनंतर राज्य शासनानं मोठा निर्णय घेतला असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. डोंबिवली एमआयडीसी परिसरातील कंपन्यांचे उद्योग, कामगार, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ आणि औद्योगिक सुरक्षा विभागाचे संचालक यांच्या माध्यमातून ABC अशा 3 श्रेणीत वर्गीकरण करून त्यातील अतिधोकादायक कंपन्या अंबरनाथ एमआयडीसीमध्ये स्थलांतरित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या कंपन्यांना या जागेचा चेंज ऑफ यूज करणं अथवा ही कंपनी अंबरनाथ एमआयडीसी परिसरात विस्थापित करण्याचे पर्याय देण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. तसंच राज्यातील इतर एमआयडीसीमधील कंपन्यांच्या सुरक्षिततेची देखील तपासणी करण्याचे निर्देश उद्योगमंत्र्यांना दिल्याचं सांगितलं. या दुर्घटनेची चौकशी करून ती नक्की का घडली याचा शोध घेऊन दोषींवर कारवाई करण्यात येईल असं यावेळेला बोलताना शिंदे यांनी सांगितलं. दरम्यान घटनास्थळी भेट दिल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी एम्स रुग्णालयात जाऊन या दुर्घटनेत जखमी झालेल्या व्यक्तींच्या तब्येतीची विचारपूस केली. ठाणे महापालिका क्षेत्रात नालेसफाईचं काम काहीसं उशिरा सुरू झालं असलं तरी आता ते सरासरी 60% कंप्लीट झाले. हे काम वेगानं सुरू असून 31 मेपर्यंत सगळं काम पूर्ण होईल असा विश्वास ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान मुंब्रा प्रभाग समिती क्षेत्रात नालेसफाईचं काम करणाऱ्या कंत्राटदाराला 5 जूनपर्यंत काम पूर्ण करण्याचं लक्ष देण्यात आलंय अशी माहिती आयुक्त राव यांनी दिली. शुक्रवारी पालिका आयुक्त राव यांनी नालेसफाईच्या कामाची प्रत्यक्ष पाहणी केली. प्रथम कळवा येथील महात्मा फुले नगर येथील नाल्यातील गाळ काढण्याच्या कामाचा आढावा घेतला. रस्त्यावर आलेला गाळ लवकर हटवून रस्ता पूर्णपणे वाहतुकीसाठी मोकळा करण्याच्या सूचना यावेळेला त्यांनी दिल्या. वस्तीमधील नाल्यात टाकला जाणारा कचरा रोखण्यासाठी या नाल्यावर जाळ्या बसवाव्यात, त्यात साठणारा कचरा नियमितपणे उचलला जावा, म्हणजे नाल्यात वारंवार पडणारा कचरा साठून पावसाळ्यापूर्वी होणारी कसरत आणि कोट्यावधींचा खर्च कमी होईल. त्या दृष्टीनं पावलं उचलण्याचे निर्देश आयुक्त राव यांनी दिलेत.
नाल्यात कचरा टाकू नये यासाठी मोठ्या प्रमाणावर जनजागृती करण्यात यावी. तसंच स्थानिक स्वयंसेवी संस्था, महिला बचत गट, युवक यांची मदत घ्यावी असंही आयुक्तांनी सांगितलं. त्यानंतर उथळसर प्रभाग समितीतील ऋतू पार्क येथील नालेसफाईचं काम आयुक्तांनी पाहिलं. वर्तकनगर प्रभाग समितीतील कापूरबावडी नाला, थिराणी नाला, वागळे इस्टेटमधील आनंद इंडस्ट्रीज येथील नाला, नौपाडा प्रभाग समितीतील सुपरमॅक्स कंपनीलगतचा नाला, परबवाडी येथील नाला असे आयुक्त राव यांनी यांची पाहणी केली. यावेळेला अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, स्थानिक कार्यकारी अभियंता उपस्थित होते. पावसाळा दाखल होण्याची शक्यता लक्षात घेऊन नालेसफाईचं काम आणखीन जलद करावं, तसंच नाले, गटारं यातून काढलेला गाळ तातडीनं उचलावा याचा आयुक्त राव यांनी पुनरुच्चार केला आहे. ठाणेकरांसाठी महत्त्वाची बातमी आहे. घोडबंदर रोड पुढील काही दिवस बंद राहणार आहे. या रोडवरील गायमुख घाटातील 700 मीटर लांबीच्या रस्त्याची दुरुस्ती करण्यात येणार आहे. त्यामुळे आजपासून 6 जूनपर्यंत या मार्गावर अवजड वाहनांना बंदी असणार आहे. वाहतूक पोलिसांनी याबाबत माहिती दिली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानं आजपासून या मार्गाच्या दुरुस्तीचं काम सुरू केलं आहे. हे काम पूर्ण झाल्यावर वाहनांना पुन्हा प्रवेश दिला जाणार आहे. घोडबंदर रोड हा महाराष्ट्रातून गुजरातला जाणाऱ्या महत्त्वाच्या मार्गांपैकी एक आहे. मुंबई, गुजरात, भिवंडी आणि उरणमधील JNPT बंदरातून गुजरातकडे मालवाहतूक करणारी वाहनं घोडबंदर रोडवरून जातात. तसंच वसई, विरार, भाईंदरकडे जाणारी वाहनंही या मार्गावरून जातात. आता दुरुस्तीच्या कामासाठी हा मार्ग 6 जूनपर्यंत बंद राहणार आहे. या काळात अवजड वाहनांना या मार्गावर प्रवेश बंदी करण्यात आली आहे. त्यामुळे 6 जूनपर्यंत ठाणे, घोडबंदर, मुंबई, अहमदाबाद मार्गावर मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे. याचा वाहन चालकांना त्रास होण्याची शक्यता आहे. घोडबंदर रोडवर 24 मे ते 6 जून दरम्यान अवजड वाहनांसाठी तो रोड बंद राहणार आहे. मात्र या मार्गावरील वाहतूक हलक्या वाहनांसाठी सुरू राहणार आहे. ज्या ठिकाणी दुरुस्ती करण्यात येणार आहे त्या ठिकाणांची वाहतूक सिंगल लेन पद्धतीनं सुरू ठेवली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे हलक्या वाहनांना प्रवेश मिळणार आहे. तसंच घोडबंदर मार्गावरील घाटाजवळचा रस्ता हा अत्यंत अरुंद आहे. त्यामुळे एकाच वेळेला अवजड आणि हलक्या वाहनांची वाहतूक सुरू ठेवणं शक्य नाही. त्यामुळे फक्त हलक्या वाहनांची वाहतूक सुरू राहणार आहे. डोंबिवलीतल्या MIDC भागात असलेल्या सोनारपाडा या ठिकाणी एका केमिकल कंपनीत मोठा स्फोट झाला. या स्फोटामुळे साधारण 3 ते 4 किलोमीटरचा परिसर हादरल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान या स्फोटानंतर आता विविध राजकीय प्रतिक्रिया उमटू लागल्यात. यावरून राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी MIDCवर आरोप केलेत. 2 वर्षांपासून MIDCकडून कोणत्याही कंपनीचं फायर ऑडिट करण्यात आलेलं नाही असं ते म्हणाले. एखादी दुर्घटना घडू नये यासाठी जी काळजी घ्यायची असते ती प्रशासकीय पातळीवर कधीच घेतली जात नाही. महत्त्वाचं म्हणजे फायर ऑडिटसारखी गोष्ट महाराष्ट्र शासनाच्या कोणत्याच विभागाद्वारे केली जात नाही. त्यामुळे आग लागल्यावर ज्या उपाययोजना कराव्या लागतात त्या योग्य वेळेत होत नाहीत. त्यामुळे आग वाढते आणि अनेकांचा मृत्यू होतो.
माध्यम 2 दिवस बातमी चालवतात, नंतर सगळं विसरून जातात. मृत्यू झालेल्यांना काही आर्थिक मदत दिली जाते, मात्र त्यानंतर त्या घटनेची कोणतीही चर्चा होत नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया आव्हाड यांनी दिली. त्यांनी गेल्या 2 वर्षात MIDCतून कोणत्याही कंपनीचं फायर ऑडिट करण्यात आलेलं नाही याची श्वेतपत्रिका काढावी अशी मागणीही केली. डोंबिवलीत 2 वर्षापूर्वी अशाच प्रकारची घटना घडली होती. त्यावेळेला घराघरात आग पोहोचली होती. आजपर्यंत अशा घटना घडू नयेत त्यासाठी कोणत्याही उपाययोजना करण्यात आलेल्या नाहीत. तेव्हापासून आजपर्यंत MIDCनं किती कंपन्यांचं फायर ऑडिट केलं याची श्वेतपत्र काढावं असं ते म्हणाले. भिवंडी शांतीनगर पोलीस ठाण्याच्या परिमंडळ 2 अंतर्गत बनावट एव्हरेस्ट आणि मॅगी मसाला बनवून विक्री करणाऱ्या आरोपींच्या विरोधात कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत भिवंडी शहरातील एव्हरेस्ट कंपनीचे सेल्समन सचिन पासलकर यांनी माहिती दिल्यानुसार 2 इसम टाटा कंपनीच्या टेम्पोमधून बनावट मसाला विक्री करण्यासाठी जब्बार कंपाऊंड शांतीनगर भिवंडी इथे येणार असल्याची खात्रीशीर माहिती पोलिसांना दिली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकानं पोलीस उपनिरीक्षक सुरेश पुंगे आणि अंमलदार यांनी योग्य सापळा रचून दिनांक 17 मेला गरीब नवाज हॉटेलसमोर जब्बार कंपाऊंड शांतीनगर इथे 2 आरोपी महेश लालनाप्रसाद यादव आणि मोहम्मद सलमान मोहम्मद अफजल प्रधान यांना ताब्यात घेतलंय. त्यांच्या ताब्यातून एकूण 1,08,000 रुपये किमतीचा बनावट एव्हरेस्ट आणि मॅगी मसाला आणि टाटा टेम्पो असा एकूण 4,08,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. सचिन पासलकर यांच्या तक्रारीवरून आरोपी महेश यादव आणि मोहम्मद सलमान यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम 420 सह कॉपीराईट कायदा 1957 कलम 51, 63 आणि ट्रेडमार्क कायदा कलम 103, 104 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपासादरम्यान मोहम्मद सलमान यानं सुरत, गुजरात येथून हा बनावट माल खरेदी केल्याचं उघड झालंय. सुरत येथे तपास केला असता करण मेवाडा हा परवानगीशिवाय फ्लॅट नंबर 128 सुरत इथे पॅकिंग मशीनच्या साह्यानं बनावट माल तयार करत असल्याचं आढळून आलं. पोलीस उपायुक्त डॉक्टर श्रीकांत परोपकारी, परिमंडळ 2 भिवंडी, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन सांगळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली शांतीनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक विनोद पाटील, निरीक्षक अतुल अय्यकर आणि तपास पथकाच्या सदस्यांनी ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत प्रवेश प्रक्रियेच्या नव्या नियमावलीला उच्च न्यायालयानं स्थगिती दिली. पुन्हा पूर्वीच्या नियमावलीनुसार प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. त्यासाठी 17 मेपासून अर्ज मागवण्यात येत आहेत. ठाणे जिल्ह्यातून RTEसाठी 643 शाळा पात्र असून 11,377 जागांसाठी ही प्रक्रिया पार पडणार आहे. गेल्या आठवडाभरात 11,404 पालकांचे अर्ज दाखल झालेत. पालकांना 31 मेपर्यंत RTEच्या संकेतस्थळावर आपल्या बालकाची नोंदणी करता येणार आहे, अशी माहिती ठाणे जिल्हा शिक्षण विभागाकडून देण्यात आली आहे.
सन 2024-25 या शैक्षणिक वर्षाकरता राबवण्यात येणाऱ्या RTE 25% online प्रवेश प्रक्रियेत राज्य सरकारनं नवे बदल केले होते. या नव्या नियमावलीत विद्यार्थी राहत असलेल्या 1 ते 3 किलोमीटर परिसरातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, जिल्हा प्रशासनाच्या किंवा अनुदानित शाळांमध्येच प्राधान्यानं मुलांना प्रवेश घ्यावा लागणार होता. या बदलामुळे पालकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात होता, कारण या नव्या नियमावलीमुळे गरीब वंचित घटकातील विद्यार्थ्यांना नामांकित खाजगी शाळांमध्ये प्रवेश मिळणं कठीण झालं होतं. परंतु अखेर मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारच्या या निर्णयाला स्थगिती दिली आहे. त्यामुळे पुन्हा पूर्वीच्या नियमावलीनुसार प्रक्रिया राबवण्याचा निर्णय घेण्यात आला असून 17 मेपासून पालकांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. ज्या पालकांनी नव्या नियमावलीनुसार 17 एप्रिल ते 10 मेपर्यंत अर्ज केले होते ते अर्ज रद्द केले असून त्या पालकांना पुन्हा अर्ज भरण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. डोंबिवली MIDC दुर्घटनास्थळी मुख्यमंत्र्यांची भेट. नालेसफाईचं काम सरासरी 60% झालंय. 31 मेपर्यंत काम होणार पूर्ण. घोडबंदर रोड पुढील काही दिवस राहणार बंद. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, साईलेक, आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID awaazmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.